ताटीचे अभंग, मुक्ताबाई रचित. वरी भगवा झाला नामे, अंतरीवश्य केला कामे, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. आपण आपणा शोधून घ्यावे, विवेक नांदे त्यांच्या सवे. आशा दंभ अवघी आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत मुक्ताबाई म्हणतात, दादा, वरतून वरतून भगवे कपडे घालायचे आणि आतमध्ये तसंच काम, क्रोध, मद, मत्सर तसेच ठेवायचे, ह्याला साधू म्हणत नाही. साधू, साधू कशाला म्हणावं दादा? ज्यांनी सहा धुतलेत, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार ह्याला बाहेर काढून टाकले, फेकून दिला, त्याला साधू म्हणावं. देह देवाचे देऊळ, आत बाहेर निर्मळ, ह्याला साधू म्हणावं. देव माझा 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 आणि मी देवाचा, याला साधू. याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. जगात विटंबना होते. वरतून कपडे घालायचे आणि साधू म्हणून जगात मिरवायचं, पण ही एक विटंबना आहे, विटंबना. आपल्याला विटंबना करून घ्यायची नाही. आपल्याला खरोखर भगवंताचं प्रेम मिळवायचं आहे आणि भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे. म्हणून हे मुक्ताबाईंनी आणि ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्यासाठी हे नाटक रचलेलं आहे. आपण आपणा शोधून घ्यावे, विवेक नांदे त्यांच्या सवे. आपण आपल्याला शोधा, आपण कोण आहात? अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा. दादा, उठा, ताटी उघडा आणि आपण कोण आहात विचार करा आणि उठा. आपण जगाचं कल्याण करण्यासाठी आलेलो आहोत दादा. आपल्याला असं ताटी लावणं शोभत नाही. हा उपदेश कोण कोणाला करते? मूळ माया जी आहे ती ब्रह्माला उपदेश करते. बघा, कधी तर असं वाटतंय का जी मूळ माया आहे आणि ते भगवंत परब्रह्म भगवंत आहे, त्याला माया जाग करते. संत मुक्ताबाई म्हणतात, आशा दंभ अवघी आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे आशा दंभ हे सगळं आवरून घ्या माऊली, आणि आपल्याला मोठे कार्य करायचे आहेत. आपण जगाच्या कल्याणासाठी अवतार घेतलेला आहे आणि ताटी उघडा. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. आपल्याला परोपकारासाठी देह कष्टवायचा आहे आणि आपण का ताटी लावून बसलात? उघडा माऊली, उठा आणि ताटी उघडा ज्ञानेश्वर.